सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज आपण मोड आलेल्या हुलग्याची रस्सा भाजी किंवा याला कढणही म्हणतात, ते कसं करायचं ते बघूया. फोडणीसाठी मोहरी, जिरं, ठेचलेलं आलं लसूण, बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा छान असा परतून झाला की टोमॅटो घालायचं. टोमॅटोही सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. मसाले ॲड करूया. हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर, घरगुती काळा मसाला. मसालेही एक मिनटं परतून घ्यायचे आणि धुवून घेतलेले हुलगे त्यामध्ये घालायचे. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे याला हुलगे म्हणतात. तर हे घातल्यानंतर दोन मिनटं परतून घ्यायचं, नंतरच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घातलं, चवीप्रमाणे मीठ घालायचं, जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि पाच मिनटं भाजी छान अशी उकळून घ्यायची. एकदम मस्त अशी हुलग्याची भाजी बनवून तयार होते. अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि एक मिनटं भाजी उकळून घेतली. एकदम मस्त अशी हुलग्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली. भाकरीसोबत, चपातीसोबत एकदम भारी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.